Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहतात news twenty four Sahyadri. घेऊया देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. देशातील ट्रक आणि टँकर चालकांच्या बंदचा मोठा प्रभाव अकोल्यात दिसून आलाय. यामुळे सर्वाधिक प्रभावित झाला तो गायगाव येथील पेट्रोल डिझेल डेपो. या ठिकाणी इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या तिन्ही कंपन्यांचे इंधन डेपो आहेत. येथून दररोज जवळपास बाराशे टँकर विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांना पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा होतो. मात्र या संपामुळे येथील इंधन वाहतूक नव्वद टक्के थांबली आहे. यामुळे अकोल्यासह नागपूर, बुलढाणा, अमरावती, हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यातील इंधन वाहतूक प्रभावित झाली आहे. केंद्र शासनाचा हिट अँड रन या कायद्यामुळे वाहन चालकांना नवीन अटी लावल्याने याचा विरोध राज्यात सर्वत्र होतोय. चालकांनी बंद पुकारल्याने ठिकठिकाणी वाहतूक थांबली आहे. याचाच फटका आता गोंदिया येथील कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील बसलाय. रोज या ठिकाणी शंभरच्या वर मोठे ट्रक भाजीपाला इतर राज्यात घेऊन येत होते. मात्र कालपासून वाहन चालकांनी केंद्र सरकारच्या नवीन कायद्याच्या विरोधात बंद पुकारलाय. गोंदियाच्या बाजारपेठेत भाजीपाला उपलब्ध झाला नसल्याने शिळा भाजीपाला विकण्याची वेळ आली आहे. अंबिका मसाले ज्यांनी घराघरात पोहोचवणाऱ्या कमलताई परदेशी यांचे निधन झाले. स्वतः निरक्षर असूनही बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी अंबिका उद्योग समूह उभारला आहे. ब्लड कॅन्सर झाल्याने पुण्यातील ससून रुग्णालयात वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दौंड तालुक्यातील खुटबाव या गावात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. जपानमध्ये लँडिंग करताना एक प्रवासी विमानाला आग लागली. टोकियो विमानतळावर ही धक्कादायक घटना घडली. हा अपघात कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. एन एच केने अधिकाऱ्यांच्या हवाल्याने सांगितले की विमान लँडिंगनंतर दुसऱ्या विमानाला धडकण्याने आग लागल्याचा संशय आहे. भंडाऱ्यातील सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कंपनीत आज पहाटे तीन वाजताच्या सुमारास स्फोट झाला. या स्फोटात तीन कामगार जखमी झाले असून जखमी श्रमिकांना उपचारासाठी नागपूर येथे खासगी रुग्णालयात तात्काळ हलवण्यात आले. घटनेच्या वेळी कंपनीत काम करणारे इतर आणखी आठ कामगारांना किरकोळ दुखापत झाली. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र सरकारने हिट अँड रन या लागू केलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात वाहनधारक आणि ट्रक चालकांच्या वतीने देशभरात निदर्शन आंदोलने करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर जालन्यात विद्रोही पॅंथर सामाजिक विकास संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला असून सदरील कायदा रद्द करावे अशी मागणी आंदोलकांच्या वतीने करण्यात आली आहे. सदरील कायदा रद्द न झाल्यास तीन जानेवारी रोजी अंबड चौफुली येथे संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलने करण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये लेडी गँगचा धुमाकूळ पाहायला मिळतो. या महिला आधी सोन्याच्या दुकानात काम करायच्या. तिथले काही दागिने गायब असल्याचं सोन्याच्या दुकानाच्या मालकाच्या लक्षात आलं. त्याने पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावण्यात मनात पक्क केलं. काही लोकांची चौकशी केली, पुरावे तपासले. त्यानंतर पोलिसांनी दागिन्यांचा चोरीचा खरा सूत्रधार सापडला. पोलिसांनी याच दुकानात काम करणाऱ्या चार महिलांना अटक केली. त्याची कसून चौकशी केली आणि सत्य सगळ्यांसमोर आलं. पुण्यामधील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशातच पुण्यात एकतीस डिसेंबरला पोलिसांचा मोठा बंदोबस्त केला होता. मात्र कर्वेनगर भागातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. राहुल कावळे आणि निखिल पाबळे हिंगणे होम कॉलनी या परिसरातून जात होते. त्यावेळी रस्त्यामध्ये एक टोळकं होते. या टोळक्यामधील एकाने निखिल यांच्या कानाखाली लगावली. निखिल यांच्या कानाखाली मारल्याने त्याला का मारले याचा जाब विचारण्यासाठी राहुल कावळे टोळक्याला विचारलं. यावेळी झालेल्या बाचाबाचीमध्ये टोळक्यानं राहुल आणि निखिल या दोघांनाही बेदम मारहाण केली. टोळक्याने दोघांना रस्त्यात मारहाण केल्याने परिसरात दहशत पसरली. या परिसरामध्ये जवळच कमिन्स कॉलेज असल्यामुळे तिथे राहणारे विद्यार्थी घाबरलेत. कर्वेनगर भागात मुलींचे हॉस्टेलही मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र अशा घटनामुळे मात्र अशा घटनामुळे या मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तेलंगणात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं भारत राष्ट्र समितीचा पराभव केला होता. आता काँग्रेसनं आपला मोर्चा आंध्र प्रदेशकडे वळवलाय. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांची बहीण वाय एस शर्मिला चार जानेवारीला काँग्रेसमध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे आंध्र प्रदेशात काँग्रेसला फायदा होण्याची शक्यता आहे. करण जोहर हा बॉलिवूडचा लोकप्रिय दिग्दर्शक आणि निर्माता आहे. अनेक बिग बजेट सिनेमांचं दिग्दर्शन आणि निर्मिती त्याने केली आहे. पण तो त्याच्या साधारण सिनेमांच्या प्रमोशनसाठी पी आरला लाच देतो असं म्हणत नेटकरांनी बॉलिवूड कॉन्ट्रोव्हर्सीवर भाष्य केले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.